नमस्कार मैत्रिणींनो, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहेत पालक पुऱ्या. आपण पुऱ्या किंवा याचे पराठेही बनवू शकता. त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचे आणि त्या पाण्यामध्ये पालकाचे पानं अशा प्रकारे कलर चेंज होईपर्यंत ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर असे काढून घ्यायचे आणि आता यामध्ये मी दुसरे पालकाचे पानं टाकत आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पालक यामध्ये कलर चेंज होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. मिक्सरला वाटण्यासाठी पालक थंड करून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये पालकाची पानं, हिरवी मिरची, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे टाकायचे आहेत. आता हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण कणिक मळायला घेणार आहोत. या ठिकाणी गव्हाचे पीठ घेतले आहे, त्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे. आता यामध्ये मिक्सरला बारीक करून घेतलेला पालक घालून घ्यायचा आहे. याला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. पालकामध्येच आपण हे कणिक मळून घेऊ शकतो आणि जरी पाणी लागले तरी आपण ज्या कढईत पाण्यामध्ये पालक शिजवून घेतला आहे ते पाणी वापरले तरी चालते. अशा प्रकारे थोडीशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे आणि ती 10 ते 15 मिनिटं झाकून भिजायला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे चपाती लाटल्याप्रमाणे किंवा छोट्या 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 गोल पुऱ्याही तुम्ही लाटू शकता किंवा अशा प्रकारे एकच मोठी चपाती बनवून त्याच्या 4 पुऱ्या आपण करून घेऊ शकतो. मी या ठिकाणी एकाच चपातीच्या 4 पुऱ्या बनवत आहे. चपाती व्यवस्थित पातळसर लाटून घ्यायची आहे आणि त्याला अशा प्रकारे चाकूने कट करून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेणार आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये आपण एक एक करून छान अशा पुऱ्या तळून घेऊयात. छान अशा दोन्ही साईडने थोड्याशा लालसर होईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुरीसोबत खाण्यासाठी मी या ठिकाणी हिरव्या मिरचीचे वरण करून घेतले आहे. पुरीसोबत दही खूप छान लागते, पण या पुऱ्या मी रात्रीच्या वेळेस बनवल्या होत्या आणि रात्रीच्या वेळेस दही खात नाहीत असे म्हणतात, म्हणून मी यासोबत खाण्यासाठी वरण बनवले आहे. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे आणि आपल्या पालक पुऱ्या तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करत जावा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.